याच्यानंतर प्रेस कॉन्फरन्स आहे सुप्रियाताईची, ते तुम्हाला उत्तर देतील. काय हरकत नाही पुढे. तर त्यांचे बंधू त्यांनी सुद्धा एक करार केला आणि तो करार त्यांनी दावोसला केला असं काल माझ्या वाचण्यात आले.
मुंबई उच्च न्यायालयाने एक करार मुंबई उच्च न्यायालय
साहेब
तुमच्या वाचण्यात आला का पंचशीलचा? आलं पंचशील त्याचं ॲग्रीमेंट झालेलं काल मी स्वतः पाहिजे. आणि
एक प्रकारे फसवणूक म्हणायची मग Maharashtra ची.
असं असं नाही, ज्यांना गुंतवणूक करायची होती त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून इथं आणायचं. ठीक आहे, नवीन उद्योग करत असतील ठीक आहे, हरकत नाही.
मुंबई उच्च न्यायालयाने एक निरीक्षण काल नोंदवलं आहे. धार्मिक स्थळावरचे जे भोंगे आहेत ते भोंगे लावायला परवानगी दिली किंवा नाकारली म्हणजे मूलभूत अधिकारावर गदा येत नाही असं म्हणतात.
त्यांनी काल काहीतरी म्हणलं, मी काय त्याच्या खोलात गेलो नाही. त्याला एक दोन सूचना हायकोर्टाने केली. आता बघूया एक्झॅक्टली त्याची ऑर्डर काय ती उद्या गेल्यावर कळेल.
साहेब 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 महायुतीमध्ये सगळे पालकमंत्री महायुतीचे सगळे पालकमंत्री जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर नाराजी उसळली.
मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा
नाशिकचे रायगडचे पालकमंत्री पद रद्द केले. उदय सामंत वीस आमदार घेऊन बाहेर जाणार वगैरे अशा चर्चा सुरू झाल्या. एक प्रकारचा राजकीय भूकंप होणार असं सांगितलं.
माहिती नाही.
साहेब
चला,
राज्यात सोयाबीन खरेदी करत असताना बाजाराचा तुटवडा होऊ नये या संदर्भात नाफेडने सूचना केल्या, तसं यांनी पण म्हटलेलं आहे, पणन मंत्र्यांनी पण म्हटलेलं आहे.
चला, आज शॉर्ट.
काय नेमकं याच्याबद्दल, कारण सोयाबीनची
मला काही माहिती
साहेब, शेवटचा प्रश्न सीमा प्रश्नासंदर्भातला.
त्याच्या खोला त्याच्या खोलात मी गेलो.
साहेब, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्रपणे लढणार आहे की आता उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने स्वबळाचा नारा देतात, पक्ष वेगवेगळे लढणार?
मगाशी सांगितलं, त्यांची इच्छा आहे तशी. आमच्या लोकांना असं वाटतं की सामंजस्याने हा प्रश्न सुटावा.
बोला, विचार थोडक्यात.
काल शिवसेनेचे दोन वेगवेगळे मेळावे झाले. त्यामध्ये भाजपचं हिंदुत्व हे गोमूत्रधारी हिंदुत्व आहे असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.
म्हणजे उद्धव ठाकरे हे सतत ते सांगतात की त्यांचं हिंदुत्व खरं नव्हे आणि ते पुन्हा एकदा काल त्यांनी रिपीट केलं कालच्या कार्यक्रमामध्ये. काल दोघांनी जे कार्यक्रम घेतले ते बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करण्याचे आणि बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करण्याचा अधिकार आपला आहे असं दोघांनाही वाटतं आणि त्याची प्रचिती काल आपण पाहिली. पण लोकांची उपस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंच्या सभेला उपस्थिती अधिक होती असं प्राथमिकदृष्ट्या दिसतं.
साहेब, अ, काल याच सभेमध्ये अ, अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. जर पदाधिकाऱ्यांचं मत असेल तर अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आपण अ, स्वबळावर लढण्यावर विचार करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी याच्या आधी तसं मत मांडलं होतं. दोन दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली नाही असं मला वाटत नाही.
पण या मेळाव्यात दुसरं एक पाहायला मिळालं, अमित शहांच्या वरती उद्धव ठाकरेंनी टीका केली, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मात्र मौन पाळल्याचं पाहायला मिळालं. नव्या मैत्रीचे काही संकेत वाटतात का?
मला काही वाटत नाही. आणि विशेषतः अमित शाह हे सातत्यानं हल्ली जे काही बोलतात त्याची नोंद Maharashtra तल्या विरोधी पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाने सतत घेतली. ते आणि त्यांचा बोलण्याचा एकंदर टोन जो आहे तो अतिटोकाचा आहे. देशाचा गृहमंत्री काही तास ठेवून भाष्य करेल अशी अपेक्षा असते, पण त्याची प्रचिती तिथून काही येत नाही. खरं म्हणलं तर हे काही कोल्हापूरचे संस्कार वाटत नाही आणि त्यामुळे अमित शाह हे कोल्हापुरात शिकले का आणखी कुठं शिकले हे मला माहिती नाही.
आज अ, अमित शाह आज कोल- Maharashtra च्या दौऱ्यावर देखील आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी भेट देणार आहेत आणि या सगळ्या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदे सोबत असणार आहेत त्यांच्या.
ठीक आहे, त्यासाठी राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यामुळे साहजिकच आपल्या पक्षाचा विस्तार वाढवायचा त्यांचा अधिकार आणि त्या दृष्टीनं त्यांची पावलं दिसतात.
पण या दरम्यान ऑपरेशन टायगर या गोष्टीची चर्चा होताना पाहायला मिळते. काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोकप्रतिनिधी आमच्या संपर्कात असल्याचा दावा केला जातो.
म्हणजे मी वाचलं ते विशेषतः उद्योगमंत्री काय नाव त्याचं, सावंतांचं स्टेटमेंट दावोसवरनं मी पाहिले.
शिंदे गटाच्या खासदारांकडून केलं.
म्हणजे भांडवली गुंतवणूक करण्याच्यासाठी ते दावोसला गेले होते का लोक फोडण्यासाठी गेले होते हे मला माहीत नाही. पण त्यांनी दावोसवरून जी काही विधानं केली ती मुख्यमंत्र्यांच्या दावोससाठी जो उद्देश होता त्याच्याशी सुसंगत
पण कालच्या मेळाव्यामध्ये देखील त्यांनी त्याचा पुनरुच्चार केला.
राज
काँग्रेसचे देखील, ठाकरे गटात काँग्रेसचे देखील काही आमदार संपर्कात आहेत शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या
बघूया ना, जर ते सांगतात बघूया. काही लोकांचे फोटो मी पाहिले, काही खासदारांचे, आणि ते फोटो पाहिल्यानंतर ते लोक सेना सोडतील ठाकरेंची हे अजिबात मला पटत नाही. कारण काही माणसं असे सेनेमध्ये, सेना म्हणजे उद्धव ठाकरे, की ते काय वाटतं ते त्या करतील, पण पक्ष बाळासाहेबची विचारधारा ही कधी सोडत
साहेब साहेब
तर या
साहेब, डावोस बाबतीत अ, गुंतवणुकी बाबतीत अ, बरंच बोललं जात आहे आणि त्यातल्या त्यात भारतातील कंपन्या तिथं जाऊन त्यांच्याशी करार केलं जात अशी टीका होते. आपल्याकडे परदेशी गुंतवणूक या.
राज्य देशातल्याच कंपन्या, पण परदेशी गुंतवणूक असं दाखवलं जातं.
नाही. नाही, टीका काय म्हणजे वस्तुस्थिती हे सध्या लोक बोलतात. दावोसला दावोसला मी गेलो राज्याचा मुख्यमंत्री, आम्ही अनेक कंपन्यांशी विचारणा केली. कालचं जे करार झाले त्याच्यामध्ये भारत फोर्सशी करार झाला. भारत फोर्स कशी कंपनी म्हणजे करार करार शिवण आणि त्यांनी तो कारखाना काढण्याचा जवळपास तीन वर्षापूर्वी घेतला होता.
आता त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर अनेक, विशेषतः गडचिरोली,
जिंदाल.
जिंदाल, जिंदाल हे स्टीलच्या फॅक्टरी Maharashtra त आहेत, आता रत्नागिरीत आहे, नाशिक जिल्ह्यात आहे, आणखी काही ठिकाणी. आणि तिथले जावं नाही घ्यायचे. याचा अर्थ एकच आहे की ज्यांनी गुंतवणूक करायचं ठरवले त्या सगळ्यांना तिकडे निमंत्रित करून तिथून त्यांना Maharashtra त आणले असा एक देखावा त्यांनी केला. आता स्पष्ट सांगायचं नाही, आपण या हॉटेलमध्ये बसलो, या हॉटेलचे मालक मागं बघितले, वाट बघतोय, त्याची मी वाट बघतोय की हे कधी बाहेर पडतं.
पण साहेब साहेब जर साहेब
सत्तेसाठी इतके सारे आकडे असताना अशा प्रकारची चर्चा वारंवार घडवली जाते, त्याच्या पाठीमागचं कारण काय वाटतं?
असं त्याला काही अर्थ नाही. म्हणजे इन्व्हेस्टमेंट क्लायमेट, गुंतवणुकीचं वातावरण हे व्यवस्थित करायला कुठल्याही राज्य सरकारची जबाबदारी असते. तसे प्रयत्न केले तर त्याच्यात काही चुकीचं नाही. पण ज्या उद्योजकांनी इथंच निर्णय यापूर्वी घेतले ते आत्ता दाखवायचे, त्याच्यात थोडंसं लोकांना एक फसवणूक केल्यासारखं आहे.
काल साहेब युएसआयच्या कार्यक्रमात अजितदादा आणि तुमची भेट झाली, त्यानंतर जयंत पाटील आणि अजितदादांची चर्चा सुद्धा खुलेपणाने व्यासपीठावरती पाहायला, पुन्हा एकदा राष्ट्रवादी एकत्र येईल असं वाटतंय का? काय
राष्ट्रवादीची चर्चा अजिबात झाली नाही. चर्चा तीच एका प्रकल्पाची आणि त्या प्रकल्पाचे प्रमुख कोल्हापूरचे, त्यांचं नाव हे गडहिंग्लजचे चेअरमन नलावडे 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 नलावडेंच्याकडे एक संस्थेचं अध्यक्षपद आहे. मागं वसंतदादा राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी सगळ्यांना एकत्र बोलवून साखर धंद्यातले आणि साखर कारखान्याला लागणारी मशिनरी ही आपण का बनवायची याच्यासाठी नॅशनल हिल इंजिनिअरिंग नावाची एक कंपनी काढली. त्याचे सध्या हे मी नाव सांगितलं, नलावडे अध्यक्ष. तिथं गेल्या तीन वर्षापासून तो कारखाना बंद आहे, कामगारांचे वेतन नाही आणि त्याच्यासाठी मी काल अजित पवार, त्याच्यानंतर हे नलावडे आणि तिथल्या युनियनचे पदाधिकारी यांना एकत्र बोलवलं आणि त्यांना सुचवलं की तिथे जमीन मोठी आहे, ती जमीन आवश्यकता नसलेली आहे, त्यातली काही जमीन विकली तर त्याच्यातून कामगारांचे ते आणि हा कारखाना चालू करून पुन्हा चालू होऊ शकतो. मग आता जमीन कुणी विकायची त्याचा मीच एक निर्णय पुणे घेतला आणि त्याच्यासाठी पुणे विभागाचे महसूल आयुक्त, पुण्याचे कलेक्टर आणि साखर संचालक शुगर कमिटी या तिघांनी याच्यात लोकांच्या त्यांना प्रस्ताव मागवावा आणि विचार करा अशी सूचना होती. आणि त्याची बैठक काल मी, अजित पवार, नलावडे आणि कारखान्याचे बाकीचे पदाधिकारी कामगार अशी ती बैठक. त्यामुळे दुसरं काही त्याच्यात नसतं.
पण साहेब, त्याच कार्यक्रमामध्ये एका बाजूला तुमच्या आणि अजितदादांची बंद दाराआड चर्चा झाली, तर दुसऱ्या बाजूला स्टेजवर खुर्ची तुमच्या बाजूला अजितदादांची लावण्यात आली होती. ती अजितदादांनीच बदलायला लावली.
असं आहे, नवीन सहकार मंत्री त्यांनी विनंती केली की दोन तीन गोष्टी मला तुमच्या कानावर, माझ्या कानावर करायचं म्हणजे चेहराही होता.
साहेब, नवीन नवीन महाबळेश्वर संदर्भात तुम्ही साताऱ्याच्या एका भाषणामध्ये उल्लेख केला. मुख्यमंत्र्यांचा तो आता जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा तो एक अम्बिशियस प्रोजेक्ट आहे, परंतु च्या म्हणण्यानुसार कोणत्याही स्वरूपाची डेव्हलपमेंट जे कोयना बॅकवॉटर असेल किंवा कांदाटी कोरा इथं केलं तर पर्यावरण भविष्यामध्ये त्याचे धोके उद्भवू शकतात.
तर म्हणून वाटलं मी काही त्याच्या खोलात गेलो.
साहेब, आता आपण साखर उद्योगाचा उल्लेख केला.
साहेब, मणिपूरमध्ये जे काही घटना घडल्या त्यानंतर अ, नितीश कुमार यांनी पाठिंबा जो आहे तो भाजपचा काढून घेतला. अ, तर केंद्रामध्ये देखील भविष्यामध्ये हीच अ, स्थिती राहील वाटतंय का? नेमकं अ, भाजपचा आता यामुळे धक्का लागलाय का भाजप?
मला काय वाटत नाही. तिथं नितीश पाटील काढून घेतला त्याचा परिणाम मणिपूर सरकारवर काही होणार आणि त्यामुळे त्याच्यात काहीतरी बदल येईल हे डोक्यातलं काम.
साहेब, आता आपण साखर उद्योगाचा उल्लेख केला.
मला वाटतं पुढचे जे आहेत त्यांना विचार.
साहेब,
नाही, आता मला तुम्ही सोडा,
थोडा
मला घसा बोलायला योग्य नाही.
मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा उपोषणाला बसतायत. आरक्षणाच्या मागणीवरून पुन्हा एकदा.